कोपरगाव शहरासह परिसरात ईद उल अजहाचा उत्साह दिसून येत असून मुस्लिम बांधवांच्या वतीने कोपरगाव शहरातील दोन्ही ईदगाह मैदानात सामूहिक नमाज पठण करण्यात आले. आपल्या भारत देशाची प्रगती व्हावी आणि देशात शांतता नांदावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. नमाजनंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना हस्तांदोलन आणि गळाभेट करत ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईद उल अजहा म्हणजे केवळ कुर्बानीचा सण नव्हे, तर त्याग, श्रद्धा आणि अल्लाहवरील अखंड विश्वासाचं प्रतीक आहे. हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम यांनी अल्लाहची इच्छा मान्य करत स्वतःच्या लाडक्या पुत्राची कुर्बानी देण्याची तयारी दर्शवली आणि हाच तो सर्वोच्च त्याग आहे, ज्यामुळे आज हा दिवस संपूर्ण मुस्लिम समाजासाठी आध्यात्मिक शुद्धीकरण आणि समाजसेवेचं प्रतीक ठरतो. गरजूंना मदत करा, अहंकाराचा त्याग करा आणि आपल्या जीवनात सच्चाई, संयम आणि सबुरीने चालत राहा असा संदेश हा बकरी ईदचा सण देत आहे. सकाळी शहरातील विविध ईदगाह आणि मशिदींमध्ये नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. नमाज पठणानंतर देशात आणि समाजात शांतता, एकोपा सदैव नांदावे यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. या धार्मिक विधीचं पालन करताना पर्यावरणाची आणि स्वच्छतेची काळजी घेण्यात आली. एकमेकांना मिठी मारून ईद मुबारकच्या शुभेच्छा देण्यात आल्या. विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील समाज घटकांतील नागरिकांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. पोलीस प्रशासन, नगर परिषद आणि स्वयंसेवी संस्था यांच्या सहकार्याने शहरात सुरळीत आणि शांततेत साजरी झालेली बकरी ईद उत्सवाची सुरळीत सांगता झाली. याप्रसंगी पोलीस प्रशासनाच्या वतीने मुस्लिम बांधवांना पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी DYSP Shirish Vamne हे देखील उपस्थित होते.